सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात मोठे वाद, आरोप प्रत्यारोप, पक्षांतर या सगळ्या गोष्टी होताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी आघाडीमध्ये बिघाडी होणाऱ्या घटना सुद्धा आता समोर येत आहेत. अशातच शिवसेना उबाठा गटाचे उपनेते शरद कोळी यांनी सोलापूरच्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर त्या आमच्यासाठी चिल्लर म्हणत टीका केली आहे आणि कोण प्रणिती शिंदे असंही म्हटलंय. यामुळे सोलापुरातलं राजकारण तापलं असून हा वाद वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, सोबतच प्रणिती शिंदे यांच्यावर आरोप का केले जात आहेत आणि प्रणिती शिंदे कोण हे सुद्धा सविस्तररित्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. राज्यातील आगामी निवडणुकात महायुती व MahaVikasAghadi एकत्र लढणार की नाही हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. पण सध्या सोलापूरच्या राजकीय वर्तुळात शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात मतभेद उघडपणे समोर आलेत. सोलापुरातील ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठीचं नेतृत्व अमान्य केलं असून त्यांनी प्रणिती शिंदे आमच्यासाठी चिल्लर आहेत असं म्हणत टीका केली आहे. चला सुरुवातीला शरद कोळी यांनी काय आरोप केलेत ते पाहूयात. शरद कोळी यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की विधानसभा निवडणुकीत गद्दारी करणाऱ्या प्रणिती शिंदेसोबत आम्ही युती करणार नाही, आघाडी तुटली तरी चालेल, पण त्यांचं नेतृत्व आम्हाला मान्य नाहीये. याशिवाय ते पुढे म्हणाले की उद्धव ठाकरे साहेबांच्या आदेशाचा अवमान करणारी प्रणिती शिंदे महाविकास आघाडीचा धर्म पाळण्यात अपयशी ठरल्यात. विरोधकांशी हातमिळवणी करून आघाडीला मातीत आणि गाळात नेऊन ठेवलं असंही ते म्हणाले. कोळी इतक्यावर थांबले नाहीत तर त्यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर वैयक्तिक संताप सुद्धा व्यक्त केलाय. उद्धव साहेबांसमोर मतांसाठी झोळी पसरवून खासदार झालेल्या प्रणिती शिंदे आज मोठेपणा दाखवतात, पण शिवसेनेमुळे खासदार झाल्याचं भान त्यांना राखलेलं नाही असं शरद कोळी म्हणालेत. उद्धव ठाकरे यांनी स्वतः प्रणिती शिंदे यांना सांगितलं होतं की शिवसेनेमुळे तुम्ही खासदार झाला आहात, आघाडीचा धर्म पाळा, पण प्रणिती शिंदे यांनी तो आदेश पाळलेला नाही, त्यामुळे आमच्यासाठी त्या चिल्लर आहेत अशी खडसून टीका शरद कोळींनी केली. आणि पुढे आघाडीबाबत बोलताना शरद कोळी म्हणाले की ठाकरेंची शिवसेना काँग्रेस बरोबर आघाडीत राहण्यास तयार आहे, पण प्रणिती शिंदे यांचं नेतृत्व कोणत्याही परिस्थितीत मान्य नाही असं म्हटलंय. आता एकदा मागच्या विधानसभा निवडणुकीत नेमकं काय झालं होतं त्यावर एकदा नजर टाकूया. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे मागील 15 वर्षापासून आमदार होत्या. मुस्लिम, पद्मशाली आणि मोची या समाजाची मतदार संख्या अधिक आहे, त्यामुळे 2009, 2014 आणि 2019 असे 3 वेळा प्रणिती शिंदे यांनी आमदार म्हणून तिथे निवडून आल्या होत्या. त्या खासदार झाल्यानंतर या मतदारसंघात उमेदवार मुस्लिम किंवा पद्मशाली किंवा मोची या समाजापैकी कुणाला तरी उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु धनगर समाजाचे आणि काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांना सोलापूर शहर मध्यची उमेदवारी देण्यात आली. हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. हा बालेकिल्ला देखील प्रणिती शिंदेंना वाचवता आला नाही. त्यांनी महाविकास आघाडीत समन्वय ठेवला नसल्याने दारुण पराभव झाला असा आरोप प्रणिती शिंदे यांच्यावर करण्यात आला होता.
कारण त्यांनी शेवटच्या क्षणी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिला होता आणि प्रणिती शिंदेंना महाविकास आघाडीच्या उमेदवाराऐवजी अपक्षाला पाठिंबा द्यायचा होता, तर त्यांनी 15 दिवसांअगोदर पाठिंबा द्यायला पाहिजे होता. खासदार म्हणून त्यांची जबाबदारी होती, त्यांनी ती जबाबदारी हाताळली नाही, समन्वय ठेवला नाही. त्यामुळे दक्षिण सोलापूरच्या विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला असे आरोप त्यावेळी त्यांच्यावर करण्यात आले होते. आता एकदा प्रणिती शिंदे कोण आणि त्यांच्या राजकीय प्रवासावर सुद्धा नजर टाकूया. अभ्यासू आणि व्यासंगी राजकारणी म्हणून प्रणिती शिंदेंनी राज्याच्या राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. कारण राजकारण म्हणजे केवळ सत्तेचा खेळ नाही, तर लोकांशी असलेला संवाद, सेवा आणि नातं जपण्याची कला आहे आणि हीच कला त्यांनी आत्मसात केली आहे. वयाच्या अवघ्या 28व्या वर्षी प्रणिती शिंदे या पहिल्यांदा सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि पहिल्याच प्रयत्नात तब्बल 33,000 मतांनी दणदणीत विजय मिळवला आणि त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. सलग 3 कार्यकाळ आमदार राहून त्यांनी सोलापूरमध्ये आपली पकड अधिक मजबूत केली. मुंबईतील सेंट झेवियर्स कॉलेजमधून कला शाखेची पदवी घेतल्यानंतर प्रणिती यांनी 2004 साली शासकीय विधी महाविद्यालयातून LLB ची पदवी सुद्धा संपादन केलेली आहे. त्या महाविद्यालयामध्ये हुशार, मन लावून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थिनी म्हणून प्रसिद्ध होत्या. कायद्याचं शिक्षण घेत असतानाच त्यांच्या मनात सामाजिक कामाची ओढ निर्माण झाली आणि 2005 साली त्यांनी जाई जुई विचार मंच ही सामाजिक संस्था स्थापन केली. या संस्थेमार्फत त्यांनी सोलापुरात शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, रोजगार, संस्कृती आणि दलित विकास अशा विविध क्षेत्रात काम सुरू केलं. प्रणिती शिंदे यांचे वडील सुशील कुमार शिंदे जे राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी ऊर्जा मंत्री, माजी केंद्रीय गृहमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहिलेत. प्रणिती यांच्यावर बालपणापासूनच राजकारणाचे संस्कार झाले, त्यामुळे वडिलांकडे पाहूनच त्यांनी राजकारणाचे धडे गिरवले. घरी राजकारणी मंडळींच्या रंगणाऱ्या गप्पा, चर्चा या वातावरणातूनच त्यांना राजकारणाचा बाळकडू मिळालं आणि त्यातूनच त्यांची जडणघडण झाली. शिवाय वडील आंध्र प्रदेशचे राज्यपाल असताना प्रणिती यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. 2009 साली पहिल्यांदा निवडणूक लढवत त्यांनी माकपचे ज्येष्ठ नेते नरसय्या आडम यांचा पराभव केला. पण ही लढत अत्यंत चुरशीची ठरली होती. पण प्रणिती यांच्या आक्रमक प्रचार शैलीमुळे सोलापुरात काँग्रेसचा गड पुन्हा एकदा उभा करता आला. 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुका भाजपसाठी मोदी लाटेचा काळ ठरला होता आणि अनेक काँग्रेस नेत्यांना यामध्ये पराभव पत्करावा लागला होता. पण प्रणिती शिंदे मात्र ठामपणे उभ्या राहिल्या आणि या मोदी लाटेतही विजय झाल्या हे विशेष होतं. MIM पक्षाच्या आगमनाने सोलापुरामध्ये समीकरणं बदलली होती. काही स्थानिक नेत्यांनी बंडखोरी केली, पण तरी देखील प्रणिती शिंदे यांनी लोकांचा विश्वास जिंकत सलग दुसऱ्यांदा आणि नंतर तिसऱ्यांदा आमदार पदावर विजय मिळवला. त्यांच्या कार्यकाळामध्ये सोलापूर शहर मध्य मतदारसंघात रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य सेवा, महिलांसाठी उपक्रम अशा अनेक विकास कामांनी गती सुद्धा घेतली. सुशील कुमार शिंदे यांनी 2022 वर्षाच्या शेवटच्या महिन्यात राजकारणातून निवृत्तीची घोषणा करताना प्रणिती शिंदे यांनी सोलापुरात काँग्रेसची धुरा सांभाळली. माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदेच्या उत्तराधिकारी म्हणून लोकसभेची उमेदवारी प्रणिती शिंदे यांना काँग्रेसने दिली होती. 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीत त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला आणि तो म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा. त्यांच्यासमोर भाजपचे राम सातपुते हे बलाढ्य उमेदवार होते, पण प्रणिती शिंदे यांनी आपल्या सुसंगत प्रचार योजनेत तरुणाईशी थेट संवाद साधून आणि वडिलांच्या दशकभराच्या वारशावर उभ्या राहून त्यांनी विजय मिळवला होता. त्यांनी भाजपला पराभूत करत सोलापुरात काँग्रेसचं अस्तित्व पुन्हा एकदा प्रस्थापित केलं होतं. याशिवाय राजकारणात अनेकदा त्यांना ग्लॅमरस नेत्या म्हणून सुद्धा ओळखलं जातं. प्रणिती शिंदे यांचं राजकारण हे केवळ वडिलांचा वारसा पुढे नेण्यापुरतं नाही, तर त्यांनी स्वतःच्या मेहनतीनं, समजूतदारपणे आणि जनतेच्या विश्वासावर सोलापुरात काँग्रेसला नवसंजीवनी दिली असं म्हटलं जातं. मात्र प्रणिती शिंदे यांच्याबाबत सोलापुरातील काँग्रेस पक्षात थोडीफार नकारात्मक प्रतिमा असल्याचं सुद्धा दबक्या आवाजात बोललं जातं. आणि आता तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या सोलापुरात त्यांच्या विरोधातील विधानं समोर आलेली आहेत. शरद कोळी यांनी स्पष्ट सांगितलंय की ठाकरे गटाला काँग्रेससोबत आघाडी करण्यात हरकत नाही, पण प्रणिती शिंदे नेतृत्व म्हणून कोणत्याही परिस्थितीत मान्य नाहीये. त्यामुळे आता सोलापुरात काँग्रेस आणि ठाकरे गटातील तणाव वाढण्याची शक्यता दिसू लागली आहे. तुम्हाला काय वाटतं, पुन्हा एकदा प्रणिती शिंदे सोलापुरात आपली जागा निर्माण करतील का? कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.